ऊस दराच्या लढ्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यश मिळवलं. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांनी ओलम शुगर कारखान्यासमोर 2 दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाला यश आलं असून ओलम शुगर कारखान्यानं 3500 रुपयांची पहिली उचल देण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन मागं घेतलं. Kolhapur, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील अनेक कारखान्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या दबावाला झुकत दर जाहीर केला. मात्र चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यातील 5 साखर कारखान्यांनी 3400 रुपयांचीच उचल जाहीर करून शेतकऱ्यांचा रोष ओढवून घेतला. या निर्णयाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यान्नावर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 15 दिवसांपासून आंदोलन सुरू होतं. तर चंदगडमधील ओलम शुगर कारखान्याच्या गेटवर हजारो शेतकऱ्यांनी 2 दिवसांपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. त्यामुळे ऊस वाहनं रांगेत अडकून राहिली. परिणामी कारखान्याचा गळीत हंगाम पूर्णपणे ठप्प झाला. उत्पादन थांबल्यामुळे प्रशासनावर प्रचंड दबाव आला. त्यामुळे ओलम प्रशासनाला झुकावं लागलं. सोमवारी सायंकाळी 6 वाजता कारखाना व्यवस्थापनानं लेखी पत्र देत 3500 रुपयांची पहिली उचल जाहीर केली. 3400 अधिक 100 असा दर देण्याची अधिकृत घोषणा होताच शेतकऱ्यांनी जल्लोष केला आणि ठिय्या आंदोलन मागं घेतलं. त्यानंतर ऊस वाहनं पुन्हा कारखान्याकडे रवाना झाली. या निर्णायक क्षणी कर्नाटकचे माजी मंत्री शशिकांत नाईक, काडसिद्धेश्वर स्वामी, राजेंद्र गड्ड्यान्नावर, प्राध्यापक दीपक पाटील, स्वस्तिक पाटील, जगन्नाथ हुलजी, विश्वनाथ पाटील, गजानन राजगोळकर, गोपाळ गावडे, विरूपाक्ष कुंभार, पिंटू गुरव यांच्यासह स्वाभिमानी आणि कर्नाटक रयत संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.